नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आणखीन दोन juda hairstyle बघणार आहोत. त्या एकदम छान, युनिक आणि मोस्ट ब्युटिफुल juda hairstyle आहेत. खरं तर खूप सुंदर दिसतात आणि बघूनच तुम्हाला समजत असेल की किती छान वाटतंय आणि तेवढ्याच करायलाही तितक्याच सोप्या आणि सिंपल आहेत, पण त्याच्यामध्ये काहीतरी ट्रिक आहे. तर ती ट्रिक काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींना पण शेअर करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला छान अशी एकसारखे केस विंचरून घ्यायचे आहेत, म्हणजे अजिबात गुंता राहिला नाही पाहिजे. म्हणजे कसं hairstyle एकदम छान आणि सुंदर अशी दिसते, केस असे विस्कटल्यासारखे दिसत नाही. तर छान अशा अगोदर मी केस मस्त सगळे विंचरून घेतले. त्याच्यानंतर एक रबर लावला, जो की आपण पैशांना पण वापरतो तो रबर लावायचा. आता मोठा रबर का नाही लावायचा, कारण आपण त्याच्यामध्ये युपिन घालत असतो, तर त्या युपिन अडकायला नको, मग त्या आतमध्ये खोचायला थोडा प्रॉब्लेम जातो. तर आता इथे मी एक डोनट घेतलाय आणि मग म्हणजे आपण याला बन पण म्हणतो, तर त्याला तो घेऊन चारी बाजूला त्याला व्यवस्थित युपिन छान असं टाईट करून घेतलंय. तरी बघा युपिन भरपूर वापरा, कारण आपल्याला hairstyle छान अशी टाईट असली का आपल्याला छान वाटतं, हे तर मी नेहमी सांगतच असते. तर छान अशा युपिन भरपूर वापरा. आणि मग युपिन वापरल्यानंतर परत एकदा केस विंचरून घ्यायची आणि त्याच्यामधली एकच बट वेगळी काढून घ्यायची बघा. आणि ती बट वेगळी काढून घेतल्यानंतर त्याच्यावरती परत त्या बटमधून खाली एक युपिन घालायची, म्हणजे ती बट आपल्याला व्यवस्थित तिथे टाईट झाली पाहिजे. या पद्धतीने तुम्ही एक लावा किंवा एक बॉबी पिन लावा किंवा दोन युपिन लावा. एकामध्ये जर नवीन युपिन असेल तर एकामध्ये टाईट होऊन जातं, पण जर आपण रिपीट रिपीट परत युपिन वापरल्या तर ती जरा लूज असते. तर जी बट काढली होती त्याची एक वेणी घालून घ्यायची बघा. आपण नेहमी वेणी घालतो त्या पद्धतीनं एक दोन वेढे झाले का मग जे मधले केस आहेत समोर दिसत आहेत त्यातली एक एक बट आपल्याला काढून सागर वेणीप्रमाणे आपल्याला वेणी घालायची आहे. बघा इथे समोर दिसतंय. आता बघा ते जरा लूज होत होतं म्हणून मी परत इथं अजून एक युपिन खोचली, का तर ते निघून यायला नको किंवा व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून. तर आता एक एक बट घेऊन आता मी जी तुम्हाला ट्रिक बोलली होती तर ती ट्रिक काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आता बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट म्युझिक लावून सुद्धा hairstyleची मी तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ शेअर करू शकले असते, पण मी तसं करत नाहीये. व्हॉइस ओव्हर मी यासाठी देते कारण फक्त बघून काय काय छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या सांगायला पाहिजे त्या लक्षात येत नाहीत अशा आपण जेव्हा करायला घेतो तेव्हा. तर आता मी तुम्हाला ट्रिक सांगते का जी वेणी घालताना तुम्ही एक एक बट घेणार आहात तर ती बट बरोबर त्या जो आपला डोनट आहे, बन आहे त्याच्यासोबत त्याला लागूनच तुम्हाला ती वेणी घालून त्याच्यातली एक एक बट खेचून घ्यायची आहे. आणि जेव्हा तुम्ही एक एक बट घ्याल तेव्हा तुम्ही फक्त एका बाजूला थांबू नाही शकत, तुम्हाला जशी जशी वेणी घालत येणार तुम्हाला त्या त्या बाजूला गोल गोल फिरावं लागणार आहे. आता इथे मला तर टेबल आहे, टेबलला मी तो डमी आहे तो अटॅच केलेला आहे, त्याच्यामुळे मला काही फिरायला पण मला प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे काय होतं की जेव्हा आपण बट घेतो आणि जर आपण एकाच बाजूला उभं राहिलो आणि वेणी घेतल्यानंतर आपण जशी वेणी घालणार आहे ती त्या पद्धतीनंच येणार आहे. आणि जर ती गोल डोनट बरोबर जर व्यवस्थित त्याच्या बरोबरीनं घेतली नाही तर तुमची वेणी चुकू शकते, मग ते ओबडधोबड होऊ शकतं. तर त्यासाठी तुम्हाला त्या डोनट त्या, त्या बन सोबतच तुम्हाला त्याला धरूनच तुम्हाला असं व्यवस्थित वेणी घालत घालत एक एक बट घ्यायचे आहे. तर एका बाजूला बघा काय होतं, मग जर तसं केलं नाही तर आपल्याला अंदाज घ्यायचा आहे का आपल्याला त्या गोल डोनट सोबतच आपली वेणी तिथंच कंप्लीट झाली पाहिजे. जर तुम्ही एकाच बाजूला जर वेणी घातली तर त्याचा गोल राऊंड आहे तो राऊंड येऊ शकत नाही किंवा मग ते चुकू शकतं. म्हणून आता बघा मी जेवढं शक्य झालं तिथपर्यंत मी एका साईडनं येऊन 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 मी पूर्ण गोल मी पण फिरून त्या व्यवस्थित बनला मी तशीच वेणी घालत घालत गेली, कारण एक एक बट घेणार आहे, जशी तुम्ही वेणी घालणार आहे तशीच त्याच शेपमध्ये ती वेणी येणार आहे. तर म्हणून ही ट्रिक होती आणि ही लक्षात येत नाही बघताना व्हिडिओ, कारण फक्त व्हिडिओ दिसतो हा सोपं आहे आपण असं करतोय, पण ते करायला गेलं ना का ते तेवढं व्यवस्थित येत नाही, कारण मग ही गोष्ट आपण करत नाही का त्या बनला धरूनच ती वेणी आपल्याला घालायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर मग जी राहिलेली केस आहेत त्याची कंटिन्यू वेणी घालून मग त्याच्यासोबत त्या युपिन सगळ्या खोचून घ्यायच्यात. आता ठीक आहे, जर तुम्हाला ती वेणी घालताना तरी सुद्धा तुमचा शेप इकडं तिकडं झाला तर तुम्ही नंतर युपिन तिला व्यवस्थित करून जिथे कमी जास्त झालंय, जिथे खूप जास्त वेणीचा भाग झालाय तिथं तुम्ही युपिन व्यवस्थित करू शकता. कारण कोणाचे केस पातळ असतात, कोणाचे केस जाड असतात, तर कोणाला अर्ध्यापर्यंतच जाईल असं नको व्हायला, म्हणून ह्या गोष्टी अगोदर लक्षात ठेवून मग, कारण रिपीट रिपीट परत परत ते वेणी सोडून परत परत तो ambada घालायला नंतर आपण कंटाळा करतो, म्हणून हे मी तुम्हाला आधीच सांगितलं. तर बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे ज्या हेअर एक्सेसरीज असतात त्या लावून घ्यायच्या आणि मग बघा किती छान अशी झाली आपली ही एक juda ambada. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीची पण juda आंबाड्याची hairstyle आपण बघूया. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान आणि एकदम वेगळीच अशी वाटते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण दुसरी hairstyle बघूया आंबाड्याची. तर मी अगोदर केलं त्याच पद्धतीनं सेम मी इथं पण केलं. वेणीला एक रबर लावून घ्यायचा, परत आपला बन घ्यायचा, त्याला व्यवस्थित युपिन लावून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे पण बघा आता मी त्याच पद्धतीनं करतीये.
पण इथे पद्धत ही एक वेगळी आहे की आपल्याला त्या केसांना घेऊन वेणी घालायची नाही, आपल्याला इथे युपिन जास्त लागणार आहे. तिथं मी एक एक बट घेते आणि इथे मी ती बट अशी थोडीशी रोल करते, पिळते आणि मग त्या प्रत्येक बटला मी युपिन लावते. तर आता इथे बघा तुम्ही बीट जी बट आहे ती गोल गोल राऊंड पिळताना आहे ना तुम्ही त्याला अजून अशी थोडीशी अशी खेचून थोडीशी फुगवू पण शकता, पण मी ती काही केलं नाही कारण मग त्याच्यामुळं कसं केस थोडे विस्कटल्यासारखे पण दिसतील म्हणून मग डायरेक्ट मी एवढंच केलंय. तर गोल गोल पीळ पीळ मारत घेतला आणि पूर्ण केसांना त्या ज्या डोनट आहे त्याच्यासोबत गोल सगळीकडे आपल्याला त्या पद्धतीनं गोल पीळ पीळ मारत घ्यायचंय. तर आता बघा इथे मी ह्या साईडचे अगोदर करून घेतले आणि नंतर त्या साईडला गेली, त्या साईडचे करून घेतले. कारण काय होतं, मी म्हटलं तसं कोणाचे केस जाड असतात, कोणाचे केस पातळ असतात, तर कोणाचे कितपत पुरतील हे सगळ्यांचे वेगळे केस असल्यामुळे सांगता येत नाही. तर मग काय करायचं, पहिल्यांदा अगोदर सगळी वरची बाजू जी दिसेल अशी बाजू ती कव्हर करून घ्यायची, म्हणजे जरी खालच्या बाजूला केस कमी राहिले तरी सुद्धा काही हरकत नाही, कारण हा पण एक अंदाजच लावायचा आपल्याला काय एवढा आपला बन आहे आणि मग आपली केस किती आहेत. जाड असतील तर एकदम चिटकून चिटकून तुम्ही ते पीळ लावू शकता, एकदम जवळ घेऊन तुम्ही ते पीळ लावू शकता. आणि जर पातळ असतील तर थोडंसं अंतर अंतर ठेवून मग ते पीळ करून त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण युपिन लावून असं खोचून घ्यायचंय. आता मी म्हटलं तसं जर नवीन युपिन असेल तर मग पहिल्याच ह्याच्यामध्ये टाईट बसेल, नाहीतर मग थोड्याशा वापरलेल्या युपिन असतात तर त्या जरा लूज असतात, त्याच्यामुळं मग ते आपल्याला परत परत खाली दाबून घ्यायचे, पण तात्पुरते घ्यायचे. नंतर आपल्याला छान आपण गजऱ्याने वगैरे असं कशाने तरी छान कव्हर करतोच, त्याच्यामुळे ambada अजिबात आपला सुटतच नाही तसाही. मग छान असं एकसारखं करून घ्यायचं. तर तो अंदाज तुम्ही एक अगोदर लावा. याच्यामध्ये पण मी तीच ट्रिक सांगते तुम्हाला की तुम्ही जवळजवळ ते पीळ मारले तर तुमचा अर्धा भाग खालचा भाग राहू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीला तुम तुमच्या केसांची जशी आहे ठेवण किंवा पातळ जाड त्या पद्धतीनं तुम्ही त्याचा अंदाज लावा की आपल्याला एकदम जवळ पीळ करायचे आहेत की पातळ असतील तर थोडेसे लांब लांब पीळ करायचे आणि त्याच्यानंतर थोडेसे ते केस असे स्प्रेड करायचे, मग ते होऊन जातं व्यवस्थित. आणि मध्ये एक बट मी शिल्लक ठेवली बघा मध्ये, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही फक्त त्याचे दोन भाग करून त्याला पूर्ण पीळ मारून घ्यायचा आणि ते रोल रोल करत त्याचं छान असं फुल तयार करायचं. तर पूर्ण टोकापर्यंत ते पीळ मारत जायचं आणि ते फक्त गुंडाळायचं आणि मग आपलं छान असं त्याचं फुल तयार होतं. तर इथे पण तुम्ही ते जे पीळ मारलेले आहेत ते थोडेसे असे स्प्रेड करू शकता, त्याच्यानं ते फुल अजून छान दिसतं. आणि मग त्याला ती युपिन व्यवस्थित ते जे पीळ मारलेले आहेत ती जी बट आहे ती व्यवस्थित लावून घ्यायची. बघा किती छान वाटतंय.
आणखीन एक पद्धत आहे की जे आपण नेहमी नॉर्मल वेणी घालतो तर त्या बटीची तीन फेऱ्याची वेणी घालायची आहे. तर मी तुम्हाला हा पण दाखवला आणि मग ती बट परत काढून मी तुम्हाला तीन फेऱ्याचं पण मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे बघा मी तीन भाग केले आणि आपण नॉर्मल वेणी घालतो तशी पूर्ण शेवटपर्यंत टोकापर्यंत वेणी घालून घ्यायची आणि मग ते थोडीशी स्प्रेड करायची, मग ते फुल अजून छान दिसतं. पूर्ण टोकापर्यंत मी वेणी घालून घेतली आणि मग तसंच अगोदर मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं त्याला छान असं गुंडाळून घ्यायचं, रोल करून घ्यायचा आणि मग त्याला छान असं युपिन लावायचं. आणि जोपर्यंत युपिन तुमची टाईट अशी व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत ते सोडायचं नाही बरं का, नाहीतर ते फुल तुमचं परत परत निघेल आणि मग परत डबल तुम्हाला त्याचे पीळ मारायला लागतील. तर एक दोन पहिली युपिन लावली तुम्ही आणि तुम्हाला वाटलं नाही व्यवस्थित बसलं नाही तर तुम्ही दुसरी लावा आणि त्याच्यानंतरच तुम्ही हात काढा, तोपर्यंत काढू नका. आणि छान मग त्याला असं थोडंसं पसरवून घ्या आणि वाटलं तर तिसरी पण एक युपिन तुम्हा तुम्ही लावा. युपिन भरपूर वापरा, युपिन वापरायला अजिबात कंजूसी करू नका. आणि मग त्याच्यामध्ये हे जे बाहेर केस राहिलेले आहेत तर त्याला पण तुम्ही असा गोल पीळ मारून एक साईडला करून अर्ध्या केसांचा मी पीळ मारून त्याला गुंडाळून घेतलं आणि परत राहिलेली केस अर्धे होते तर त्याचे पण मी तसाच गोल पीळ मारला आणि तो त्या बाजूने फिरवून घेतला. म्हणजे एकदा एक बाजूने घेतला तर परत दुसऱ्या वेळेला त्याच बाजूने नाही घ्यायचा, परत दुसरा पीळ मारल्यानंतर तो उलट्या साईडनं घ्यायचा, म्हणजे मग छान एकसारखं सगळीकडे छान असं दिसतं. तर एकदम सोप्या आहेत दोन्ही पण hairstyle, पण मी जी तुम्हाला ट्रिक सांगितली ती ट्रिक नक्की वापरा, नाही तर मग तुम्हाला वाटेल का नाही बाबा आम्हाला हे जमत नाही आणि कशी तरीच आहे किंवा सांगितलं होतं एवढी सोपी आहे ना ती येत नाही. तर ती ट्रिक नक्की वापरा, खूप छान होतील आणि तुम्ही या hairstyle नक्की करून बघा आणि घातल्यानंतर एवढ्या सुंदर दिसतात बरं का, तर तुम्हाला खरंच कोणी पण विचारेल आणि कशी घातली हे कळत नाही मेन, आणि ते दिसताना इतकं सुंदर दिसतं बरं का. आणि नंतर मग तुमच्याकडे असं रेडीमेड छान असे रोजचे किंवा कोणते पण गजरा टाईप असेल तर ते त्याला छान असं लावून घ्यायचं आणि त्याचा दोरा आहे तो व्यवस्थित परत युपिन व्यवस्थित छान असं लपवून घ्यायचा. आणि मग तुमच्याकडे जर अजून हे पण आहे बघा, खालच्या बाजूने गजरे लावल्यानंतर खूप सुंदर दिसतं, तर तसेही तुम्ही लावू शकता. आणि ही झाली आपली दुसरी juda hairstyle ची पद्धत. तर तुम्हाला ह्या दोन्ही hairstyle कशा वाटल्या मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला खरंच जर तुम्हाला माझे hairstyle आवडत असतील तर मला कमेंट करून अजून तुम्हाला कोणती hairstyle बघायची आहे तेही सांगा. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. Thank you for watching. Bye.